श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या 8 मे रोजी आलेली आहे मोहिनी एकादशी. या दिवशी वार आहे गुरुवार आणि गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे हा दिवस जो आहे ना तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण एकादशी तिथी देखील भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आलेली आहे मोहिनी एकादशी. तर हिंदू धर्मात मोहिनी एकादशीला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या मोहिनी रूपाची पूजा केली जाते. समुद्र मंथनातून अमृत बाहेर पडल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण केले आणि त्यांना राक्षसांपासून वाचवावे यामुळे या दिवशी एकादशीचे व्रत हे केले जाते. या दिवशी जर आपण एकादशीचं व्रत केलं तर सर्व पाप नष्ट होतात आणि त्यांना मुक्ती देखील प्राप्त होते असं म्हटलं जातं. या व्रताच्या परिणामामुळे व्यक्ती संसारिक आसक्तीपासून सुद्धा मुक्त होते. मोहिनी एकादशीचे व्रत केल्याने मोठे पुण्य मिळते, जे 1000 गायीचे दान करण्यासारखे मानले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 7 मे रोजी सकाळी 10:11 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 8 मे रोजी दुपारी 12:29ला संपेल. उदयतिथीनुसार मोहिनी एकादशीचं व्रत जे आहे तर ते 8 मे रोजी साजरं करण्यात येणार आहे आणि त्याचे जे पारण आहे एकादशी व्रताचं तर ते 9 मे रोजी करण्यात येणार आहे. एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा अर्चा तर करायचीच आहे, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील या दिवशी आपल्याला करायचे आहेत. तर आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू आवर्जून ही वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ही एक वस्तू जर आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर तुम्हाला कितीही तुमचं मोठं कर्ज असू द्या ते पूर्ण फिटल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. जे काही दोष अडचणी असतील त्या दूर होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका.
तर पहा, मोहिनी एकादशीला काय करावे? तर मोहिनी एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे परिधान करा. स्वच्छ कपडे परिधान केल्यानंतर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा आणि त्यांना पिवळे कपडे अर्पण करा, म्हणजे त्यांना पिवळे वस्त्र परिधान करा. त्याचबरोबर चंदन, तांदूळ, फुले, तुळशीची पाने, धूप, दीप लावून भगवान विष्णूंची पूजा करा. मोहिनी एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. भगवान विष्णूंचे मंत्र जप करा, रात्री जागे राहा आणि भगवान विष्णूंचे स्तोत्र म्हणा. दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला ब्राह्मणांना जेवण द्या आणि दान द्या. नंतर उपवास सोडा. मोहिनी एकादशीचे व्रत श्रद्धेने आणि भक्तीने केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी मिळते. जर तुमच्या घरावरती एखादं खूप मोठं कर्ज आहे, खूप करोडोचं कर्ज आहे किंवा छोटं मोठं कर्ज आहे आणि ते तुमच्याकडून फिटलं जात नसेल तर तुम्हाला हा प्रभावी उपाय उद्या 8 तारखेला आवर्जून करायचा आहे. म्हणजेच 8 मे रोजी गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, सारखं सारखं तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने सारखा घरातून बाहेर निघून जात असेल, येण्याचे वाट एक आहे आणि जाण्याच्या अनेक वाटा आहेत असं जर असेल आणि ती लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही किंवा तुमची नोकरीमध्ये प्रगती होत नाही आहे किंवा प्रमोशन तुम्हाला मिळत नाही आहे किंवा तुमच्या घरामध्ये जे काही दोष अडचणी आहेत त्या दूर होत नाही आहे, तुमच्या घरामध्ये दारिद्र्य पसरलेलं आहे, गरिबी आलेली आहे, ती दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे ना तर तो तुम्हाला उद्या गुरुवारी म्हणजेच 8 मे रोजी करायचा आहे. या दिवशी मोहिनी एकादशी आहे आणि हा उपाय करायला या दिवशी खूप सारं महत्त्व दिलं जातं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे. स्वच्छ पाणी पिण्याचं भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर गाईचं कच्चं दूध त्यामध्ये टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक तेलाचा दिवा घ्यायचा आहे. तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल, जे असेल ते घ्या आणि त्याच्यामध्ये काळे तीळ थोडेसे तुम्हाला टाकायचे आहेत. एक दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा ह्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर फुलं असतील तर फुलं घ्यायची आहेत आणि अगरबत्ती, धूप हे सर्व घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. थोडासा आपल्याकडे जर लाल कलाव्याचा जो धागा आहे तर तो धागासुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजेच तो कलाव्याचा धागा जो असतो लाल पिवळा, तो आपल्याला घेऊन तिथे जायचा आहे. पिंपळ वृक्षाखाली गेल्यानंतर तिथे प्रथम तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी त्याखाली तुम्हाला पिंपळाचं पान किंवा मग थोडेसे तांदूळ ठेवून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुलं ही तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहेत आणि तिथे तुम्हाला जे आपण जल घेऊन गेलेला आहात ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. ते जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर 11 प्रदक्षिणा तुम्हाला त्या वृक्षाला घालायच्या आहेत. घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि तो लाल पिवळा धागा जो घेऊन गेलेला आहात तर तो तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाच्या खोडाला किंवा फांदीला बांधायचा आहे. बांधत असताना तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमची ज्या समस्या असतील त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. तुमच्यावर एखादं कर्ज आहे ते कर्ज फिटण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जे बी तुमची इच्छा असेल किंवा समस्या असेल त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. त्याचबरोबर पिंपळ वृक्षाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे. त्या पान तुम्हाला तुमची जी काही समस्या आहे ती दूर होण्यासाठी तोडायचं आहे. त्यासाठी तुम्हाला त्या झाडाला माफी देखील मागायची आहे. जर तिथे खाली पडलेलं पान असेल तर ते घेतलं तरी चालेल. ते पान तुम्हाला तोडल्यानंतर ते स्वच्छ पुसून काढायचं आहे. हळद आणि कुंकू मिक्स करून त्या पानावरती तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. त्याचे 4 बिंदू साईडच्या 2 रेषा देखील तुम्हाला द्यायच्या आहेत. त्यानंतर तुमच्या घराजवळ एखादं मंदिर असेल, कोणतं देवीचं असू द्या किंवा हनुमानाचं कोणतंही मंदिर असू द्या, त्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. आणि तिथे जाऊन हे पान तुम्हाला हातात घेऊन तुमचं कर्ज फिटण्यासाठी किंवा तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ते तुम्हाला सांगायची आहे, बोलायची आहे आणि ती फिटण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर त्या मंदिरामध्ये तुम्हाला हे पान जे आहे तर ते त्या मंदिराच्या आवारामध्ये जे कोणतं झाड असेल, पिंपळाचं असेल, वडाचं असेल किंवा तुळशीचं असेल, जे बी कोणतं झाड असेल त्या झाडाच्या खोडापाशी मुळापाशी तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. परत एकदा तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला या मोहिनी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि हा उपाय करत असताना तुम्हाला एकदम मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे. कोणतीही शंका मनामध्ये तुम्हाला ठेवायची नाही की हा उपाय केला आहे आणि मला फरक पडेल का, अशी शंका अजिबात मनामध्ये ठेवायची नाही. हा उपाय मी केला आहे ना तर याचं फळ हे मला मिळणारच असंच मनामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, कलह यासारखी गोष्टी घडत असतील, म्हणजे भांडणं होत असतील, तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, म्हणजेच ह्या एकादशीच्या दिवशी काय करायचं आहे, तर तुम्हाला एक शंख घ्यायचा आहे. त्या शंखामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि ते गंगाजल तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये जी वादविवाद आहेत तर ते संपून जातील. जर तुम्हाला आर्थिक समस्या जाणवत असतील, तुमच्या घरामध्ये नेहमी पैशांच्या अडचणी येत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंचं जे विष्णू सहस्रनाम आहे तर ते तुम्हाला पठण करायचं आहे. एकदा पठण करू शकता किंवा तुम्ही श्रवण देखील करू शकता. असं केल्याने देखील घरातील आर्थिक समस्या ह्या दूर होतात.
अशा पद्धतीने हे प्रभावी उपाय जे सांगितलेले आहेत तर ते तुम्हाला एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.